आपल्या दैनंदिन आयुष्यात चहा कॉफी हा एक अविभाज्य भाग झालेला आहे. सकाळच्या दिवसाची सुरुवात असो, ऑफिस कामाची सुरुवात असो, अगदी विद्यार्थी अभ्यासाला बसण्याआधी सुद्धा, तसेच मित्रमैत्रिणींसोबत गप्पा मारायच्या असतील, पाहुणे मंडळी घरी आले असतील तर चहा किंवा कॉफीचा कप नक्की लागतोच. पण प्रश्न असा आहे की हा कप आपल्याला जागृती देतो की हळूहळू आपल्याला व्यसनाच्या जाळ्यात अडकवतो? या चहा कॉफीचे नक्की फायदे कोणते, तोटे कोणते? चहा कॉफी आपल्या शरीरावर, इमोशन्सवर नक्की काय परिणाम करते? तुमच्या प्रकृतीनुसार तुम्हाला चहा सुटेबल आहे की कॉफी? आणि ज्यांना चहा कॉफी सोडायची आहे त्यांच्यासाठी काही पर्यायी पेये आहेत का? या सर्व गोष्टींची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण, आणि व्हिडिओच्या शेवटी ज्यांना चहा कॉफी सोडायची नाही परंतु त्याच्या अतिसेवनामुळे होणारे दुष्परिणाम कमी करायचे आहेत तर अशा लोकांसाठी काही स्पेशल टिप्सही सांगणार आहे. तर प्रथम आपण या चहा कॉफीमध्ये नेमकं काय असतं ते पाहू. चहा व कॉफीमध्ये तसे अनेक वेगवेगळे बायोॲक्टिव्ह कंपाऊंड्स असतात जे आपल्या शरीरावर विविध परिणाम करतात. पण या दोन्हींमध्ये एक कॉमन असा बायोॲक्टिव्ह कंपाऊंड आहे कॅफिन. कॅफिन हा एक स्टिम्युलंट आहे जो आपल्या मेंदूतील ॲडिनोसिन रसायनाचं कार्य थांबवतो. या ॲडिनोसिनमुळे आपल्याला झोप येते, शरीर रिलॅक्स होतं, पण कॅफिन तो ब्लॉक करतो. त्यामुळे आपण जागे राहतो, सतर्क राहतो, आपल्याला फ्रेश फील होते. म्हणूनच तर परीक्षेच्या आधी विद्यार्थी असोत किंवा ऑफिस एम्प्लॉईज असोत किंवा ड्रायव्हर्स रात्री उशिरापर्यंत काम करण्यासाठी चहा किंवा कॉफी घेतात. आता पाहू चहा कॉफी प्रमाणात घेतली तर नेमके कोणते फायदे होतात. पहिला आहे जागृती व एकाग्रता वाढते. कॅफिन हे मेंदूतील ॲडिनोसिन रिसेप्टर ब्लॉक करून थकवा कमी करते. त्यामुळे कामावर फोकस राहतो, सतर्कता वाढते आणि एकाग्रता जास्त वेळ टिकते. दुसरा फायदा आहे मूड सुधारतो व तणाव कमी होतो. कॅफिनमुळे डोपामाइन आणि सिरोटोनिन यासारखे फील गुड केमिकल्स वाढतात, त्यामुळे मूड हलका होतो, डिप्रेशनची लक्षणे कमी होण्यास मदत होते आणि दिवसाची सुरुवात उत्साहाने करण्यामागे हाच मोठा कारणीभूत घटक आहे. चहा कॉफी हा अँटीऑक्सिडंटचा खजिना आहे. या दोन्हीमध्येही पॉलिफिनॉल्स, कॅटेचिन, क्लोरोजेनिक ॲसिड्स यासारखे अँटीऑक्सिडंट्स खूप प्रमाणात असतात. हे घटक शरीरातील फ्री रॅडिकल्स कमी करून कॅन्सर, हृदयविकार, पेशींचं अकाली वार्धक्य यापासून संरक्षण करू शकतात. त्यानंतरचा फायदा आहे हृदय आणि मेंदूचं आरोग्य. काही संशोधनानुसार मर्यादित प्रमाणात कॉफी घेतल्याने हृदयविकाराचा धोका कमी झाल्याचे आढळले. ग्रीन टी नियमित घेतल्याने रक्तदाब व कोलेस्टेरॉल नियंत्रणात राहण्यास मदत होते. दीर्घकालीन अभ्यासात दिसून आलं आहे की योग्य प्रमाणात कॅफिन घेतल्यास अल्झायमर्स आणि पार्किन्सन सारख्या न्यूरोलॉजिकल आजारांचा धोका कमी होतो. त्यानंतरचा फायदा आहे पचनशक्ती सुधारते. कॉफीमुळे गॅस्ट्रिन व कोलेसिस्टोकायनिन या डायजेस्टिव्ह हार्मोन्सला स्टिम्युलेशन मिळते व ते रिलीज होतात, त्यामुळे पचन सुधारते. त्यानंतरचा फायदा आहे ऊर्जा व परफॉर्मन्स वाढतो. आपण जर पाहिलं तर खेळाडू स्पर्धेपूर्वी कॉफी घेतात, कारण कॅफिनमुळे फॅट ऑक्सिडेशन वाढते आणि शरीराला अधिक ऊर्जा मिळते, मसल्सची थकवा सहन करण्याची क्षमता वाढते. तर अशा प्रकारे चहा व कॉफी मर्यादित प्रमाणात घेतल्यास हे फायदे आपणास होऊ शकतात.
तर चहा किंवा कॉफीचे सुरक्षित प्रमाण किती? तर चहा दिवसातून दोन ते तीन कप, कॉफी दिवसातून एक ते दोन कप. तर हे प्रमाण वय, वजन, झोपेची पद्धत आणि शरीराच्या सहनशक्तीवरही अवलंबून असते. परंतु याचे अतिप्रमाणात सेवन केल्यास अनेक तोटे सहन करावे लागतात, परिणामी त्याचे व्यसनही लागते. तर आता पाहू कोणते तोटे किंवा दुष्परिणाम सहन करावे लागतात. पहिला तोटा आहे झोपेवर परिणाम होतो, स्लीप डिस्टर्बन्स. चहा कॉफीमधील कॅफिन हा स्टिम्युलंट ॲडिनोसिन रिसेप्टर ब्लॉक करतो, जिथून आपल्याला झोपेचे सिग्नल्स मिळत असतात. परिणामी आपल्याला झोप मिळत नाही. दीर्घकाळ असे झाल्यास शरीर थकल्यासारखं वाटू लागतं. दुसरा दुष्परिणाम आहे ॲडिक्शन. रोज अतिप्रमाणात चहा कॉफी पिल्याने मेंदू हा हळूहळू कॅफिनला सरावतो. मग ठरलेल्या वेळी म्हणजे रोज सकाळी किंवा सायंकाळी चहा कॉफी न घेतल्यास डोकेदुखी, चिडचिड, थकवा, कामात लक्ष न लागणे अशी लक्षणे दिसतात. यालाच कॅफिन डिपेंडन्सी म्हणतात. त्यानंतरचा तोटा आहे तणाव व चिंता वाढणे. चहा किंवा कॉफीचे अतिप्रमाणात सेवन केल्यास स्ट्रेस हार्मोनची पातळी वाढू शकते. त्यामुळे काही लोकांना हृदयाचे ठोके वाढणे, हात थरथरणे, घाम येणे, अस्वस्थता जाणवू शकते. आणि काही पेशंटमध्ये आधीच काही प्रमाणात अँझायटी डिसऑर्डर्स असतील तर अशा लोकांमध्ये ही लक्षणे अधिक तीव्र होतात. त्यानंतरचा चहा कॉफीचा तोटा आहे पचनाचे त्रास म्हणजेच डायजेस्टिव्ह प्रॉब्लेम्स उद्भवू शकतात. कॉफी जास्त घेतल्यास ऍसिडिटी वाढते. रिकाम्या पोटी चहा कॉफी घेतल्यास पोटात जळजळ होते. चहातील टॅनिन्स हे आयर्नचे शोषण कमी करतात, त्यामुळे ॲनेमियाचा धोका उद्भवू शकतो. त्यानंतर हाडे व कॅल्शियमवरही परिणाम दिसून येतो. कॅफीनच्या जास्त सेवनामुळे कॅल्शियमचे शोषण कमी होऊ शकते. त्यानंतर आहे हृदयविकाराचा धोका. काही लोकांना जास्त कॅफीन घेतल्यावर धडधड होते, रक्तदाब वाढतो. हृदयविकार असलेल्या रुग्णांनी जास्त कॉफी किंवा स्ट्रॉंग चहा त्यामुळे टाळावा. त्यानंतरचा तोटा आहे गर्भधारणा व महिलांमध्ये धोका. जास्त कॅफीन हे गर्भाच्या वाढीवर परिणाम करू शकते, त्यामुळे गर्भवती महिलांनी याचे सेवन हे डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करावे. जर हे सर्व तोटे टाळायचे असतील तर चहा किंवा कॉफी हे मर्यादितच घेतले पाहिजे. तसेच आपल्या प्रकृतीनुसारही चहा कॉफीची निवड केली पाहिजे. चहा कॉफीच्या जर आपण प्रॉपर्टीज पाहिल्या तर त्याची टेस्ट ही कडवट, स्लाइट तिखट असते. गुणधर्माने ते रुक्ष आणि उष्ण असते. त्यामुळे आता पाहू की प्रकृतीनुसार कोणाला चहा आणि कोणाला कॉफी सुटेबल आहे. जर वात प्रकृतीच्या लोकांचा विचार केला तर अशा लोकांनी चहा कॉफीचे सतत सेवन केले तर त्यांच्या शरीरातील वात वाढतो. कारण वात प्रकृतीच्या लोकांमध्ये रुक्षता मुळातच असते, ती चहा कॉफीमध्ये असते. त्यामुळे स्किन मोठ्या प्रमाणात ड्राय होऊ शकते, स्किनवर पिगमेंटेशन येऊ शकते, केस कोरडे होतात, गळतात, तसेच शरीर आतूनही कोरडे होते, त्यामुळे कॉन्स्टिपेशनचा त्रास जाणवू शकतो. जर पित्त प्रकृतीच्या लोकांचा विचार केला तर चहा कॉफीमुळे जळजळ, ऍसिडिटीही वाढते, या समस्या जाणवतातच. आता कफ प्रकृतीच्या लोकांचा विचार केला तर चहा कॉफीमधील उष्ण कडवट गुणधर्म कफ कमी करण्यास मदत करतात, परंतु याचे सेवन प्रमाणात करा.
चहा कॉफी बनवतेवेळी त्यात जास्त प्रमाणात साखर व दूध घातल्यास कफदोष कमी न होता वाढण्याचे चान्सेस आहेत. आता आपण पाहू ज्या लोकांना चहा कॉफी सोडायची आहे त्यांच्यासाठी काही अल्टरनेटिव्ह आहेत का, पर्यायी पेये आहेत का. पहिला पर्याय आहे ग्रीन टी किंवा हर्बल टी. यामध्ये जास्त प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स असतात, कॅफीनचे प्रमाणही अगदी कमी असते. त्यानंतरचं आहे लिंबू पाणी. ज्या लोकांना वजन कमी करायचे आहे अशा लोकांनी सकाळी एक ग्लास कोमट पाण्यात लिंबूचा रस टाकून त्याचे सेवन करावे. त्यानंतरचा पर्याय आहे मेथी दाण्याचे पाणी. ज्यांना अंगदुखीचा वरचेवर त्रास होतो म्हणून ते चहा कॉफी घेत असतील तर त्यांच्यासाठी हा पर्याय अत्यंत उपयुक्त आहे. चहाऐवजी मेथीदाण्याचे पाणी हे त्यांना खूप फायदेशीर ठरणार आहे. यासाठी रात्री दोन कप पाण्यात अर्धा चमचा मेथी बिया भिजत घाला. सकाळी ते पाणी उकळा, ते एक कप झाल्यावर ते गाळून घ्या आणि त्याचे सेवन करा. यामुळे शरीरातील वात देखील कमी होईल. त्यानंतरचा पर्याय आहे गोल्डन मिल्क. एक कप गाईच्या दुधात थोडी हळद टाकून उकळून घ्या. आता ज्यांना चहा कॉफी सोडायची नाही पण चहा कॉफीच्या अतिसेवनाचे काही साईड इफेक्ट्स त्यांना होत आहेत ते कमी करायचे आहेत, तर यांच्यासाठी काही टिप्स. सकाळी उठल्या उठल्या रिकामे पोटी चहा कॉफीचे सेवन टाळा. उठल्यानंतर लिंबू पाणी, आवळा सरबत घ्या. त्यानंतर दोन तासांनी चहा किंवा कॉफी घ्या. असे केल्याने जळजळ, ऍसिडिटी होणार नाही. त्यानंतरची टीप आहे, चहा कॉफी जास्त उकळू नका. जेवढे जास्त उकळाल तेवढे चहा कॉफीतील टॅनिन्स, कॅफीन यांचे प्रमाण चहात वाढेल आणि ते नुकसान करणारं ठरेल. ज्या लोकांना पित्ताचा त्रास आहे अशा लोकांनी चहा बनवताना त्यामध्ये आले, वेलदोडा हे पदार्थ घालणे टाळा. यामुळे पित्त अधिकच वाढेल. आणि आता शेवटची पण सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे चहा कॉफीचे सेवन हे अन्नासोबत किंवा ब्रेकफास्ट सोबत करू नका, कारण असे केल्यास अन्नातील कॅल्शियम, आयर्नचे शोषण कमी होते. तर ह्या होत्या काही टिप्स ज्यामुळे चहा कॉफीपासून होणारा त्रास काही अंशी कमी होऊ शकतो. तर अशा प्रकारे चहा कॉफी हे आपल्या आयुष्याचा भाग जरी असले तरी ते योग्य प्रमाणात घेतल्यास ऊर्जा, एकाग्रता, मूड सुधारण्यासाठी उपयोगी आहेत. पण जास्त प्रमाणात घेतल्यास त्याचे रूपांतर व्यसनात होते आणि आरोग्यावर नकारात्मक परिणाम होऊ शकतात. म्हणून आपल्या कपाचा आनंद घ्या, पण मर्यादेतच.